हाँ तो आज ही तो मैं भेजो पहले तो डायरी भी लेके भेजो, पैसे लेके जाता हूँ।
हलक्या भारी सगळ्या म्हशी आलेल्या आहेत दुधाच्या. पाहू शकता तुम्ही म्हशी पहा मित्रांनो, क्वालिटी पहा. जाफराबादी जातीच्या म्हशी आलेल्या आहे बाजारामध्ये आज. क्वालिटी बघू शकता मित्रांनो म्हशींची. पहा म्हशी पहा मित्रांनो कशा आलेल्या आहे. म्हशी पाहू शकता मित्रांनो, जाफराबादी म्हशी मित्रांनो. आपला जो छावणी संभाजीनगरचा बाजार आहे तर हा पूर्णपणे नव्याण्णव टक्के जाफराबादी म्हशींचाच बाजार आहे मित्रांनो. जाफराबादी म्हशी ज्यांना घ्यायच्या असतील पूर्ण महाराष्ट्रामध्ये, जे महाराष्ट्रातील बाहेरील जे सदस्य असेल, महाराष्ट्र के बाहर के जो भी व्यक्ति है उनको जाफराबादी भैंसे लेने की होंगी. अगर तुमको संभाजीनगर, हमारा औरंगाबाद संभाजीनगर अगर नज़दीक गिर रहा हो तो आप आके ले सकते हो. हमारे यहाँ पे मेन सेंट्रल बस स्टैंड जो है उसके पीछे ही बाजार भरता है हमारा. तर मित्रांनो बरेच लो जण लोकेशन विचारतात, तर सेंट्रल बस स्टँड जे मध्यवर्ती बस स्टँड आहे, मोठं बस स्टँड, तर त्या बस स्टँडच्या पाठीमागे हा बाजार भरतो मित्रांनो. छावणीचा संभाजीनगर म्हैस बाजार गुरुवारी असतो मित्रांनो, दर गुरुवारी हा बाजार भरतो. बाजार खूप मोठ्या प्रमाणात भरतो मित्रांनो, काही काळजी करू नका. मग जसं पाहिजे तशा म्हशी इथं भेटून जातात.
घर से कैसे पकड़ मेरे को देने को नहीं, मैं आया नहीं को यहाँ मैं.
<coughs> मु मुर्रा म्हशी, गावरान म्हशी पण येतात तिथे, कमी प्रमाणात येतात पण येतात. आणि या गावरान या शेतकऱ्यांच्या म्हशी मित्रांनो, शेतकऱ्यांची दावण आहे पहा, हे शेतकऱ्यांच्या म्हशी आहेत त्या. हा पूर्ण बाजार आहे मित्रांनो म्हशींचा. पाहू शकता मित्रांनो, बाजार खूप मोठ्या प्रमाणात भरतो हा बाजार पहा.